नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे बळी तो कान पिळी. एकदा प्राण्यांमध्ये रोगाची साथ सुरू होऊन हजारो प्राणी मरू लागले. आपण बळी तो कान पिळी, फार पाप केल्यामुळे देवाने हा कोप केला आहे असे सर्व प्राण्यांना वाटून त्यांनी आपली वाईट कृत्ये कबूल करायचे ठरवले व जो सर्वात मोठा अपराधी ठरेल त्याने देवाच्या कोपाला शांत करण्यासाठी बळी जावे असे ठरले. ठरल्यावेळी सगळेजण हजर झाले व न्यायाधीशांच्या जागी एकमताने कोल्ह्याची निवड केली गेली. प्रथम सिंहाने पुढे होऊन कबुली दिली, मी फार गरीब कोकरांना ठार मारलं. एवढेच नव्हे तर फार भूक लागल्याने एकदा धनगरालाही ठार मारून खाल्लं. त्यावर न्यायाधीश महाराज मोठ्या गंभीरतेने म्हणाले, एखाद्या सामान्य प्राण्याने अशा गोष्टी केल्या असत्या तर नक्कीच मोठा अपराध ठरला असता. पण महाराजांना इतरांपेक्षा जास्त सवलती असतात. मूर्ख बकऱ्या, मी एकच धनगर खाणं हा काही मोठा अपराध नाही. या निकालामुळे हिंस्र प्राण्यांनी कोल्ह्याची तारीफ केली. यानंतर वाघ, चित्ता, अस्वल वगैरे प्राण्यांनी आपल्याला कबुली दिल्या व कोल्ह्याने वरीलप्रमाणेच निकाल दिला. शेवटी एक गरीब गाढव पुढे येऊन म्हणाले, एका शेतकऱ्याच्या इनाम जमिनीतील मूठभर हिरवं गवत मी खाल्लं आणि त्याबद्दल मला पश्चात्ताप. काय पश्चात्ताप? न्यायाधीश झालेले कोल्होबा ओरडले, अरे पाप्या, नक्कीच तुझ्या पापामुळे सध्या हा देवाचा कोप झालेला आहे. यालाच मरणाची शिक्षा योग्य आहे. असा निकाल कोल्होबाने देताच सगळ्यांनी मिळून त्या बिचाऱ्या गाढवाला ठार मारले. आजच्या कथेचं तात्पर्य बळी तो कान पिळी. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.